नमस्कार सर्वांना, कसे आहात सर्व? मजेत ना? तर आजचा जो व्लॉग आहे तो हॅम्पर्सविषयी आहे, जे की पॅकेजिंग केली आहे मी. तर ही पॅकेजिंग आहे माझ्या मैत्रिणीच्या भावाची एंगेजमेंट होती. सो त्याच्या एंगेजमेंटमध्ये त्याची जी नवरी आहे तिला देण्यासाठी हे हॅम्पर्स बनवलेले आहेत सर्व. तर या हॅम्पर्समध्ये तिच्यासाठी काही ड्रेसेस, साड्या, मेकअपचं सामान, पर्सेस, सँडल, जे काही एका नवरीला देतात ते सर्व काही आहे. तर hampers कसे बनवले, पॅकेजिंग कशी केली हे थोडं पाहणार आहोत आपण या ब्लॉगमध्ये. सो हे जे हॅम्पर्सचं सामान आहे, जे पॅकेजिंगचं सामान आहे ते मी अहमदाबाद गुजरातवरून मागवलं आहे, कारण मला पुण्यात असे बॉक्सेस नाही भेटले, त्यामुळे मला बाहेरून मागवावं लागलं. सो हे चार चारचे एक एक पॅक होते, तर एका पॅकमध्ये चार बॉक्सेस आणि त्याला लागेल तेवढी नेट आणि ती नेट बेंड करण्यासाठी छोटे छोटे तारसुद्धा आले होते त्याच्यासोबत. सो मी सर्वात अगोदर हे बॉक्सेस बनवून घेते आहे. बॉक्सेस बनवून घेतल्यावर त्यामध्ये साड्या, ड्रेस ठेवून त्या बॉक्सच्या साईजच्या साड्या घडी करून आणि ड्रेससुद्धा त्या बॉक्सच्या साईजचेच घडी केलेत. त्यानंतर चार बॉक्सला पुरेल अशी नेटसुद्धा होती त्याच्यामध्येच. सो ती बरोबर एका बॉक्सच्या हिशोबाने कट करून घेतली आहे आणि मी त्याचं फ्लावर करून घेते आहे. ते फ्लावर मला ते तार जो सोबत आला आहे त्याने बेंड करून घ्यायचं आहे आणि वरचा जे उर्वरित भाग आहे फ्लावरचा तो कट करून घ्यायचा, जेणेकरून ते फ्लावर आणखीन छान दिसेल. सो हे पाहू शकता फ्लावर किती छान झालं आहे. सो असेच सर्व हॅम्पर्स मी पॅक करून घेतले. त्यानंतर मेकअपचं सामान राहिले तेही पॅक करून घेणार आहे. आणि शेवटचा टप्पा म्हणजे यावरती फुलं पानं लावायचे आहेत, कारण ते आणखीन उठून दिसेल. लेहंगासुद्धा पॅक केला आहे आणि हे जे फ्लावर्स आहेत हे लावायला थोडं अवघड गेलं, कारण ते आर्टिफिशियल फ्लावर्स असल्यामुळे त्याला दांडे मोठे नव्हते, त्यामुळे मला जो तार असतो त्याने ते बेंड करावं लागलं. सो हे hampers कसे वाटले मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि ज्याला कोणाला hampers लागत असतील अशी पॅकेजिंग करून त्यांनी माझ्याशी कॉन्टॅक्ट करा. पण प्लीज कॉन्टॅक्ट 15 दिवस अगोदर करा, कारण सामान यायला जरा वेळ लागतो. Thank you.